नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे सहासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव जात आहे लाल, आवक आलेली सहाशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे बारा रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे बारा रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली बारा हजार तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती फलटण जात आहे हायब्रिड, आवक आलेली सतराशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड, आवक आलेली सात हजार नऊशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सातारा, आवक आलेली दोनशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार एकशे एक्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवाडा, आवक आलेली तीन हजार चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दीडशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रु सातशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.